नमस्कार, आम्ही आज गेलेलो माझ्या मैत्रिणीकडे बाप्पाच्या दर्शनाला. खूप
आलेलो आहोत इकडे गणपतीला. आई करा.
सुंदर डेकोरेशन त्यांनी घरच्या घरी केलेले आहे. त्यांच्याकडे होता एक मिठू, खूप छान बोलत होता तो.
तू का करतो?
तू नाही करायचं. पप्पी दे.
हा, पपी दे, पपी दे. टोणग्यागत बोलतं ते, पपी दे, पपी दे. हा ना. त्याचं टोणग्यागत बोलतं. हा, पपी दे, पपी दे. हा, पपी दे, पपी दे.
हे तू काय करतोयस? मिठू मिठू करतोयस?
फुलाचे डोळे किती सुंदर आहेत.
तर बघू शकता की सुंदर असं डेकोरेशन बाप्पाचं केलेलं आहे आणि हे सर्व डेकोरेशन त्यांनी घरच्या घरी केलेलं आहे. बघा, छान अशी बाप्पाची मूर्ती आहे.
हाताला पण.
छान असं फुलांचं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे.
अगं बाई, फिश टँक पण आहे.
आम्ही दीपाली ताईंनी बनवलेलं स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेतला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव.